Audio Jungle. Audio Jungle.
पत्रकार दत्तात्रय फाळके यांचा छत्रपती शिवाजी महाराज राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्काराने सन्मान. Mumbai प्रतिनिधी आकाश पगारे. पत्रकार श्री दत्तात्रय फाळके डीएसपी यांना छत्रपती शिवाजी महाराज राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. हा पुरस्कार मीडिया वार्ता न्यूज यांच्या वतीने देण्यात आला. मीडिया वार्ता न्यूज संपादक श्री भागुराम सावंत, सहसंपादक मनोज खोब्रागडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मीडिया वार्ता न्यूज मार्फत सामाजिक बांधिलकी जपणारे शेकडो उपक्रम राबवले आहेत. या मीडिया वार्ता न्यूजच्या माध्यमातून कलावंत, सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, सहकार, पत्रकारिता इत्यादी क्षेत्रात आपल्या कृतिशील कार्य करणाऱ्या कार्यवीरांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. श्री दत्तात्रय फाळके हे बाळकडू राजदैनिक पश्चिम महाराष्ट्र विभाग प्रमुख, युवा ग्रामीण पत्रकार संघ सातारा जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र पत्रकार संघ सातारा जिल्हा उपाध्यक्ष या पदांवर कार्यरत आहे. त्यांनी या संघटनाच्या संस्थेच्या माध्यमातून केलेल्या सामाजिक कार्याची तसेच पत्रकारिता क्षेत्रात त्यांनी केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन त्यांना आरपीआय Mumbai अध्यक्ष श्री साधू कटके, आरपीआय Mumbai प्रदेशाध्यक्ष माननीय श्री सिद्धार्थ कासारे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. हा पुरस्कार वितरण सोहळा वाकोला वेलफेअर असोसिएशन, सांताक्रूज पूर्व या ठिकाणी पार पडला. त्यांना मिळालेल्या या पुरस्कारामुळे त्यांचे विविध स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे बेटी बचाओ बेटी पढाओ संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री मनोज दुबे, प्रसिद्ध समाजसेविका माधुरी टेकाम, टायगर ग्रुप Mumbai अध्यक्ष श्री संजय खंडागळे, आरपीआय Mumbai प्रदेशाध्यक्ष माननीय श्री सिद्धार्थ कासारे, आरपीआय Mumbai सरचिटणीस श्री विवेक पवार, आरपीआय Mumbai अध्यक्ष श्री साधू कटके इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.